माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर नानापेठेत गोळीबार. आंदेकर यांच्यावर 5 गोळ्या झाडण्यात आल्या. पोलिसांनी गोळीबाराच्या कारणाची आणि परिस्थितीची चौकशी सुरू केली. आंदेकर केएम रुग्णालयात उपचार घेत असतानाच मृत्यू. राजकीय परिणामाची शक्यता, कारण आंबेकर आगामी निवडणुकीत तिकीट मिळवण्याच्या प्रयत्नात होते. या घटनेने वाढत्या गँग हिंसाचाराबद्दल चिंता निर्माण केली आहे. नमस्कार, आपलं स्वागत आहे बाबा न्यूजमध्ये. आज आपण पुण्यातील नानापेठमध्ये घडलेल्या एका भयंकर घटनेवर नजर टाकूया. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी गोळीबार केला आहे. पुण्याच्या नानापेठ परिसरात हा थरार घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आंदेकरावर 5 राऊंड फायर झाले आहेत. आंदेकर हे गुन्हेगारी विश्वात मोठं नाव म्हणून ओळखलं जातात आणि आज झालेल्या घटनेमुळे संपूर्ण pune शहर हादरले आहे. पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला. या संपूर्ण घटनेमागचं कारण अद्याप समोर आलेलं नाही, परंतु काही उडालेली आणि जिवंत कारतूस घटनास्थळावर आढळलेली आहेत. ही घटना साधारणपणे 8:30 ते 8:45च्या सुमारास घडली आहे. आंदेकरावर 5 गोळ्या झाडण्यात आल्या आहेत. पुण्यातील केएम रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. आंदेकर हे काही दिवसापूर्वी चर्चेत होते आणि त्यांच्या गुन्हेगारी विश्वातील संबंधामुळे त्यांच्यावर हल्ला झाल्याची शक्यता आहे. पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे. या प्रकरणात 10 ते 15 नावं समोर आलेली आहेत. हल्ल्याचं नेमकं कारण राजकीय आहे की गुन्हेगारी वर्तुळातील वाद किंवा घरगुती, हे पुढील तपासानंतरच स्पष्ट होईल. आंदेकर कुटुंब हे पुण्यात खूप मोठं मानलं जातं आणि त्यांचं राजकीय आणि गुन्हेगारी विश्वातही मोठं नाव आहे. त्यामुळे या घटनेनं पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. पुढील तपासात पोलिसांकडून नेमकी कोणती माहिती समोर येते यावर सर्वांचं लक्ष आहे. आम्ही तुम्हाला या प्रकरणातील सर्व अपडेट्स देत राहू. baba news सोबत राहा. जर तुम्हाला आमची बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.